नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो.
महाराष्ट्र पुढारी बीड.
आमचे सर्वांचे परिचित असलेले बहुजन सम्राट ज्यांना म्हणतात ते म्हणजे अजिंक्य भैया चांदणे यांच्यावर जे गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती जे कोणी असेल ते समीर बेग नावाचा व्यक्ती, त्याच्यावर पूर्णपणे एस पी साहेबांना पूर्ण समाजाच्या वतीने त्यांच्यावर कारवाई करण्यात यावं म्हणून आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत.
अशा पद्धतीचं त्यांच्यावरती टॉर्चर करणं एक निंदनीय गोष्ट आहे आणि जर शासनाने पोलीस डिपार्टमेंटने त्याच्यावरती कारवाई नाहीच केली तर निश्चितच महाराष्ट्रामध्ये त्याच्या विरोधामध्ये, सागर बेगच्या विरोधामध्ये निश्चित आंदोलन करण्यात येईल असं मी त्यांना इशारा देतो.
अजिंक्य भैया हे महाराष्ट्रामध्ये उपेक्षित, वंचित, गोरगरिबासाठी न्याय देणारे कार्यकर्ता आहे, नेता आहे. तो एक महापुरुषाच्या वैचारिक प्रबोधनाच्या माध्यमातून समाज सुधारण्याचं काम करतो. अशाच घटनेमध्ये, सोन्याच्या घटनेमध्ये आंदोलनामध्ये सहभागी झालेला असताना एक सागर बेग गुंड प्रवृत्तीचा माणूस जो कोणी पीडितांना धमकी देतो आणि आकाश बेग आणि वाडेकर असे त्यांचे सहकार्याने त्यांनी मोर्चा काढला. त्याच्यामध्ये अजिंक्य भैयाला अत्यंत खालच्या पातळीवर बोलण्यात आलेलं आहे. त्याला अजिंक्य भैया हा महाराष्ट्राचा एक वैचारिक धाडसी नेता आहे. हजारो शेकडो त्याचे अनुयायी कार्यकर्ते आहेत हे त्याला माहिती नाही. जर कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी जर मनावर घेतलं तर त्याला भोवती महाराष्ट्रामध्ये राहणं मुश्किल होईल. तो बारा बापाचा नाही तो चोवीस बापाचा असेल. ह्यांना आम्ही प्रत्यक्ष कायदेशीररित्या संविधानाला मानणारे माणसं आहेत, परंतु त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी एस पी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर कायदेशीर कारवाई जर नाही झाली तर आम्ही आमच्या स्टाईलने डीपीआय डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते त्याला महाराष्ट्रात फिरू देणार नाहीत एवढं त्याला आव्हान करतो.
दोन शब्दात नाना तुम्ही काय सांगता?
झालेली घटना ही दुर्दैवीच आहे.
नमस्कार, महाराष्ट्र बीड. दोन शब्दात कार्यकर्ते काय सांगता?
अजिंक्य भैया हे महाराष्ट्रामध्ये उपेक्षित, वंचित, गोरगरिबासाठी न्याय देणारे कार्यकर्ता आहे, नेता आहे. तो एक महापुरुषाच्या वैचारिक प्रबोधनाच्या माध्यमातून समाज सुधारण्याचं काम करतो. अशाच घटनेमध्ये, सोन्याच्या घटनेमध्ये आंदोलनामध्ये सहभागी झालेला असताना एक सागर बेग गुंड प्रवृत्तीचा माणूस जो कोणी पीडितांना धमकी देतो आणि आकाश बेग आणि वाडेकर असे त्यांचे सहकार्याने त्यांनी मोर्चा काढला. त्याच्यामध्ये अजिंक्य भैयाला अत्यंत खालच्या पातळीवर बोलण्यात आलेले आहे. त्याला अजिंक्य भैया हा महाराष्ट्राचा एक वैचारिक धाडसी नेता आहे. हजारो शेकडो त्याचे अनुयायी कार्यकर्ते आहेत हे त्याला माहिती नाही. जर कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी जर मनावर घेतलं तर त्याला भोवती महाराष्ट्रामध्ये राहणं मुश्किल होईल. तो बारा बापाचा नाही तो चोवीस बापाचा असेल. त्यांना आम्ही प्रत्यक्ष कायदेशीररित्या संविधानाला मानणारे माणसं आहेत, परंतु त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी एस पी साहेबाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर कायदेशीर कारवाई जर नाही झाली तर आम्ही आमच्या स्टाईलने डीपीआय डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते त्याला महाराष्ट्रात फिरू देणार नाहीत एवढं त्याला आव्हान करतो.
दोन शब्दात नाना तुम्ही काय सांगता?
झालेली घटना ही दुर्दैवीच आहे. एक सामाजिक अ, महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम अजिंक्य चांदणे करत असताना अशा पद्धतीचं त्यांच्यावरती टॉर्चर करणं ही एक अ, निंदनीय गोष्ट आहे. आणि जर शासनाने, पोलीस डिपार्टमेंटने त्याच्यावरती कारवाई नाहीच केली तर निश्चितच महाराष्ट्रामध्ये त्याच्या विरोधामध्ये, सागर बेगच्या विरोधामध्ये निश्चितच आंदोलन करण्यात येईल, असा मी त्यांना इशारा देतो.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका.